महत्वाची गोष्ट जी ह्या सरकारकडून सोलापुरात करण्यात आली एअरपोर्टचं उद्घाटन आता आपण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या सोलापुरात आपल्या समोर मी एक संक्षिप्त सोलापूर एअरपोर्टचा इतिहास त्या ठिकाणी मानला आहे की आपल्या इथे एअरपोर्ट किती वर्षापासून आहे किती मोठी विमानं ह्या ठिकाणी लँड झाली कधीही कोणत्याही प्रकारचा अडथळा नस नसताना विमानं लँड झाले असताना लँड झाले तो अडथळा काढल्यावर पण या ठिकाणी पंतप्रधानांचा स्वतः आणि तुम्हाला माहिती आहे जेव्हा पंतप्रधान येतात तेव्हा ते एमरल विमानातून येतात जेव्हा सुशील कुमार शिंदे साहेबांचा वाढदिवस होता पंच्याहत्तरावर तेव्हा आम्ही एकोणतीस विमानं या ठिकाणी लँड केलेली पंतप्रधान प्रेसिडेंटचं पण विमान या ठिकाणी लँड झालं स्वतः गृहमंत्री असताना त्यांचा फॅल्कन किंवा एमरल जे एटीआर एवढं असतं आपल्या इथे एटीआर पण लँड होत होते विमानतळ सोलापुरात आधीपासून आहे तुम्ही किती फसवणारा सोलापूरकरांना आम्ही विमानतळ नाही आम्ही विमानसेवेची मागणी करतोय विमानसेवाचं नामो निशान विमान विमा, नाही ना? आहे तुमच्या एअरपोर्ट मध्ये विमानतळ विमा एअरपोर्टचं उद्घाटन परवा घेतलेलं आता रद्द करून दिल्ली दोन मिनिटाचं अहो तुम्ही अजून किती फसवणार एअरपोर्ट आमचा आहे आमची रनवेची स्ट्रीप पण त्याची साईज पण वाढवण्यात आली लँडिंग होते मोठ्या मोठ्या विमानांचं आणि आज तुम्ही लोकांना सांगता की एअरपोर्टचं सा उद्घाटन होत म्हणजे नेमकं काय चाललंय तुमच्या इथे पण इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही एअरपोर्टच एअरपोर्टचं उद्घाटन करताय विमान सेवा कधी कर सुरू करणार आणि मग मागचे तीन वर्ष काय करत होता कर तुम्ही तुम्हाला खरंच एअरपोर्टचं उद्घाटन घ्यायचं होतं तर आता ऐन इलेक्शनच्या तोंडावरच का जे एअरपोर्ट ऑलरेडी आहे त्याच पुन्हा एकदा तुम्ही उद्घाटन घेणं म्हणजे किती आपली दिशाभूल करताय किती आपल्या जनतेला फसवताय ह्या फसव्यासारख्या जे आपल्याला ए एन ज्युनियर कॉलेज सायन्स कॉमर्स अँड आर्ट्स सोलापूर संस्थापक सचिव प्राचार्य अन्नलदास नागे सर यांच्या अठरा वर्षाचा यशस्वी अनुभव अकरावी बारावी प्रवेश प्रवेश प्रवेश, प्रवेश. श्री गुरुविद्या एज्युकेशन सोसायटी सोलापूर संचलित एन ज्युनियर कॉलेज सोलापूर यामध्ये प्रवेश म्हणजे हमकास यशाचा मार्ग निश्चित कॉलेजची वैशिष्ट्ये प्रशस्त इमारत नैसर्गिक वातावरण प्रशिक्षित शिक्षक वर्ग वार्षिक स्नेह संमेलन व शैक्षणिक सहल भव्य प्लेग्राऊंड शारीरिक बौद्धिक व सामाजिक वर्ग क्रीडा स्पर्धांसह वैयक्तिक लक्ष एन कॉलेज ओम अवंतीनगर इस्कॉन मंदिराजवळ कुंभारी सोलापूर संपर्क त्र्याण्णव सत्तर सत्याहत्तर बेचाळीस सत्याहत्तर